जळगाव शहरातील कांचन नगरातील रस्त्यांचे काम गेल्या 1.5 वर्षापासून रखडले असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजता स्थानिक नागरिकांनी कार्यकारी अभियंता यांना यावेळी निवेदन दिले आहे. राहुल पाटील यांना याप्रसंगी निवेदन देण्यात आले. या संदर्भात स्थानिक नागरिकांनी अनेक वेळा प्रशासनाकडून तक्रार केली आहे, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. त्यामुळे त्रस्त नागरिकांनी आज सार्वजनिक बांधकाम विभागात जाऊन कामे त्वरित करण्याबाबत यावेळी निवेदन दिले आहे. जळगाव शहरातील कांचन नगरातील मनपा वार्ड क्रमांक 2 मध्ये गट नंबर 19 जागृत गुरुदत्त देवस्थान राजेंद्र कोळी यांची गल्ली, गट नंबर 20 जागृत गुरुदत्त मंदिराच्या उत्तर बाजूची रतिलाल सपकाळे यांची गल्ली, गट नंबर 17/522 हरिओम नगरातील साईबाबा मंदिराची गल्ली, प्रकाश सोनवणे यांची गल्ली ते हे रस्ते कॉन्क्रीटचे मंजूर झाले आहेत, परंतु गेल्या 1.5 वर्षापासून हे काम रखडले असून त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. नागरिकांना ये जा करणेही कठीण झाले असून या रस्त्याच्या कामासंदर्भात वारंवार निवेदन देऊन सुद्धा प्रशासनातर्फे कुठल्याही प्रकारची दखल घेतली न गेल्यामुळे आज नागरिकांनी लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करण्यात यावे, नाहीतर आमरण उपोषण करू असा इशारा थेट कार्यकारी अभियंता यांना या प्रसंगी दिला आहे. या संदर्भातील स्थानिक नागरिकांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. काय सांगणार, वारंवार निवेदन देऊन सुद्धा आपल्या प्रभागात रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. आज निवेदन दिलेले तुम्ही कार्यकारी अभियंत्यांना, काय सांगाल?
नमस्कार, मी किरण सोनवणे. मी वार्ड क्रमांक 2 कांचननगरमध्ये रहिवासी आहे. मी आमच्या वार्डातील रस्ता जो आहे तो 2 वर्षापासून झालेला नाही आहे. नागरिकांची नुसती गैरसुविधा होते आणि मूलभूत सुविधांपासून आम्ही वंचित आहे. वेळोवेळी आम्ही शासनाच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलेले आहेत. मागच्या वेळेस 16 तारखेला श्री सोनवणे साहेब
अभियंता
अधीक्षक अभियंता यांना आम्ही निवेदन दिलं होतं. बाकायदा एवढ्या संख्येने आम्ही होतो. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं होतं की 8 दिवसामध्ये तुमचा विषय आम्ही मार्गी लावतो, परंतु आज जवळजवळ 1 महिना होण्यात आला आहे, महिना झाला आहे, परंतु आजसुद्धा काही तिथे काम सुरुवात झालेली नाही आहे. आजसुद्धा त्यांनी आम्हाला फक्त आश्वस्त केलेलं आहे आणि जमाव जो आहे तो जमाव बघा किती आलेला आहे आणि ते काही शासन आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही आहे आणि अधिकारी जे आहेत त्यांनी एकदम सुस्त असं आम्हाला ॲप्रिशिएट केलं आहे. त्याच्यामुळे आमचा आता उपोषणाला बसण्याचा निर्णय आहे. किती तारीख दिली आता यांनी आपल्याला?
7 7 7 7 3.
7/3 ही तारीख आम्हाला दिली आहे. मागच्या वेळेस सुद्धा साहेब म्हणत होते की 8 दिवसात आम्ही करतो म्हणे. आता ते 8 दिवस आणि हे 7/3, आता आम्हाला प्रश्न आहे आता की काय करावं लागेल आम्हाला. म्हणजे प्रशासन आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. किरण सोनवणे.
सुंदरबाई सोनवणे, कांचननगरचे रहिवासी आहे. आमच्या कांचननगरमध्ये रोड 2 ते 3 वर्षापासून आम्ही प्रत्येक अभियंत्याला भेटतो आणि त्यांना रोडाचं आम्ही त्यांच्यासमोर मांडणी करतो, पण ते आमच्याकडे दुर्लक्ष करतायत. आताही एक महिन्यापूर्वी आम्ही इथे आलो होतो, त्यांनी आम्हाला 8 दिवसाचं आश्वासन दिलं, पण त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. परत आम्ही एक महिन्याने इथे आलो, आता त्यांनी 7 तारीख दिलेली आहे, पण 7 तारखेनंतर आम्ही सगळ्या महिला पुरुष आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आम्ही त्यांनाही सांगितलं आणि तो निर्णय आम्ही ठाम केलेला आहे.
किती दिवसापासून रस्ते नाही आपल्याकडे? किती दिवसापासून रस्ते नाही?
आमच्याकडे रस्ते 3-4 वर्षापासून तर रोडच नाही आहे. आम्ही तसेच गाऱ्यामध्ये पावसाळ्यात म्हातारे लोक पडतात, शाळेचे मुलं तसेच आम्ही वापरतोय. दरवर्षी आम्ही त्यांना सांगतो, बोलतो, पण ते काही आमच्याकडे लक्ष देत नाही. कितीतरी लोकांनी मुख्य म्हणजे आमच्याकडे येतात, मेंबर येतात, ते येतात, त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. सुंदरबाई गोकुळ सोनवणे, कांचननगर.